नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लिंबुनीसाठी एक खास व्हिडिओ करीत आहे, जेणेकरून लिंबुनीची जी बाग आपल्या काही शेतकऱ्यांकडे आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी एक आवर्जून व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्या लिंबुनीचं लिंबू जर मोठं झालं तर त्या लिंबामुळे मित्रांनो आपल्या लिंबाला मार्केट येतं. जर माल क्वालिटीचा असेल तर आपलं मार्केटमध्ये देखील चांगल्या प्रकारे माल विकू शकतो. सध्या उन्हाळा लागलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मित्रांनो गेल्या वर्षी लिंबू सफरचंदला देखील पाठीमागं टाकलं होतं, कारण जवळजवळ 200 रुपये किलोपर्यंत लिंबाची किलोला बाजारभाव भेटला होता. तसंच ह्या वर्षी देखील मित्रांनो लिंबाचं प्रमाण घटलेलं आहे. बघा तुम्ही, अजून देखील लिंबाचं प्रमाण घटलेलं आहे आणि जी काय लिंबुनीच्या बाग आहेत बरेच शेतकऱ्यांच्या, अशा लिंबुनीला मित्रांनो लिंब ही मोठी लागत नाहीत, काही काही वेळेस बारकी लिंब लागायला लागली, त्याच्यामुळे बारक्या लिंबांमुळे मग क्वालिटी घसरती, मार्केटमध्ये त्याला बाजारभाव देखील राहत नाही. जर आपल्याला लिंबूनीचं लिंबू आपल्या जर मोठी साईज करायची असेल आणि चांगल्या क्वालिटीचा माल काढायचा असेल तर कुठलं खत वापरायचं हे आज आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून मार्केटला आपला माल हा एक नंबरमध्ये गेला पाहिजे. त्याच्यासाठी कुठलं खत वापरायचं ते आज आपण संपूर्ण याची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर कुणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लिंबूनी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण का पुढच्या ह्या ज्या चालू उन्हाळ्यामध्ये मित्रांनो जी पाठीमागं लिंबुनीची जी परिस्थिती म्हणजे जसं मार्केट होतं तेच मार्केट ह्या वर्षी देखील उन्हाळ्यामध्ये लिंबुनीला 100% राहणार आहे. जवळजवळ ह्या वर्षी देखील 150 ते 200 रुपये किलोपर्यंत देखील लिंबुनीचा बाजारभाव जाऊ शकतो. कारण का वाढती जी सध्या मागणी आहे लिंबुनीला, कारण आता मित्रांनो लोकसंख्या वाढत आहे दिवसेंदिवस, वेगवेगळ्या प्रकारे धंदे व्यवसाय चालू आहेत, त्याच्यामुळे लिंबुनी ही पीक असं आहे की उन्हाळ्यामध्ये लिंबाचा वापर जास्त केला जातो. आणि मग ही जर लिंबू आपण क्वालिटीचा आणायचा असेल, कारण मागणी भरपूर आहे, मग आपल्याला क्वालिटीचा जर माल आणला तर आपली वजन वाढतं, माल चांगला निघतो आणि बाजारभाव चांगला भेटतो. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण खत लिंबुनीचं झाड जरी जास्त दिवसाची बाग झालेली असेल तरी आपण खताचा जर वापर चांगला केला तर लिंबूनी ही आपलं लिंबू ही चांगल्या मोठ्या प्रकारे होत असतं. आणि चांगलं मोठं लिंबू करण्यासाठी आपल्याला लिंबुनीचं अगोदर सुरुवातीला कशा पद्धतीने संगोपन करायचं, जेणेकरून आळं जे असतं आपलं लिंबुनीच्या झाडाचं, ती लिंबुनीचं आळं आपल्याला सुरुवातीला खोदून घ्यायचं आहे. सध्या बऱ्याच शेतकऱ्याच्या लिंबुनीला लिंब लागलेले आहेत, पण आता सध्या काय बारीक देखील लिंब आहेत. आपल्याला हीच चान्स आहे मित्रांनो, जेणेकरून आता सध्या बारकं लिंबू नाही तर त्यालाच आपण जर त्या झाडाला जर व्यवस्थित प्रकारे जर खताचं नियोजन झालं तर नक्की ती लिंबू देखील मोठं चांगलं ठोकाळ लिंबू राहणार आहे. आणि आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे की आपण लिंबुनीचं आळं खोदलं की त्याच्यामध्ये आपल्याला 1846 दुसरं म्हटलं तर दमदार खताचा वापर करायचा आपल्याला. जास्त लिंब, जास्त फुलं आणि लिंबाची साईज जर मोठी करायची असेल तर आपल्याला 1846 आणि शेणखत हे आपल्याला मुरल्याला टाकायचं आहे. बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, ज्या झाडाला शेणखताचा जास्त वापर आहे, 1846 सारखं दमदार खत आहे, त्या झाडांना मित्रांनो लिंब मोठीच लागली जाणार आहेत आणि त्याचं फळ, लिंबाचं जे फळ आपण म्हणू ते असं साईज मोठी झाली की आपल्या त्या मार्केट देखील चांगले भेटणार आहे. त्याच्यामुळे आपण त्याला आता सध्या 1846 आणि शेणखत या दोन खताचा भरपूर वापर करा. जितका तुम्हाला वापर जास्त करता येईल तितक्या दिवस आपली झाडं लिंबाची जास्त दिवस आपल्याला फळ देत राहणार आहेत आणि जास्त दिवस गुन्ह्या म्हणू फुलं म्हणा लागत राहणार आहेत. आणि जी माल आता सध्या आपल्या शेतकऱ्यांचा चालू झालेला आहे तर तो मालाला सुद्धा चांगल्या प्रकारे फरक पडणार आहे. अजून आपल्याला त्यामध्ये दुसरं बेसळयुक्त काय टाकायचं आहे ते देखील महत्त्वाचं आहे. आपल्याला त्यामध्ये पोटॅशचा वापर करायचा आहे. बघा, पोटॅशचा जर वापर केला तर आपलं नक्की लिंबुनीचं फळ देखील चांगल्या प्रकारे मोठं होत आहे. आपण 1846 आणि त्यामध्ये पोटॅश आणि आपल्याला दुसरं म्हणजे शेणखत भरपूर झाडाला टाका तुम्ही. लिंबुनीचं झाड आहे त्याचं मोठं फळ होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आता सध्या आपल्या शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी बाग केलेली आहे आणि सध्या ह्या वर्षी देखील चांगला बाजारभाव राहणार आहे. त्याच्यामुळे एवढ्याच खताची तुम्ही निवड करा. 1846 शेणखत आणि पोटॅश या खताचा, तीन खताचा जर मिक्स डोस आपण करून जर दिला तर आपली लिंबूनीची बाग जास्त दिवस टिकणार आहे. आणि जर शेणखत आणि 1846 मिळलं तर झाडाचं आयुष्य देखील जास्त वाढत राहतं. त्याच्यामुळे एवढ्या खताचा वापर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.